त्याच्यामुळे इथं बसणाऱ्या प्रत्येकाने इथून बाहेर गेल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरचा उमेदवार जे सांगतोय, दादांनीच मला पाठवलंय आणि दादांनीच मला उभं राहा म्हणून सांगितलं, दादांचं खोटं आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी स्पष्ट आणि खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे ह्या कुठल्याही गोष्टीवर, अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. त्यामध्ये धनुष्यबाण एके धनुष्यबाण हेच आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये चालवायचं आहे आणि तेच आपल्याला निवडून आणायचं आहे. अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि कुठल्याही परिस्थितीत पुन्हा पुन्हा सांगतो, खोट्या नाट्या प्रचाराला किंवा खोट्या नाट्या अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका आणि मावळ या विधानसभा मतदारसंघामध्ये राबवा. त्याकरता आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि महायुतीचे सगळे माझे घटक पक्ष हे आपल्या पाठीशी आहेत.